नमस्कार. योद्धा ज्या ज्यावेळी शरण येत नाही त्या त्यावेळी त्याला बदनाम केलं जातं. हा महाराष्ट्राचा, सबंध भारत देशाचा इतिहास आहे. काय विचारलं होतं की आपण उमेश पाटलाच्या नेतृत्वाखाली काम करणार आहात का? आणि हॉटेलवर बळजबरीनं रेड करण्यात आली आणि ते आर्यन हॉटेल असेल, गारवा हॉटेल असेल, असाच मला सातत्यानं त्रास झाला. वेळोवेळी पोलीस कारवाईला सामोरं जावं लागलं. चुकीचं असताना देखील ते भोगावं लागलं. म्हणून पाच वर्षाचा रजिस्टर भाडेपट्टा करार करून ते हॉटेल दोन्हीही मी चालवायला दिलेले आहेत. पण तरी देखील मला खुलासा करावा का वाटतो, कारण तो एका भारत शिंदे नावाच्या व्यक्तीला पाठवून तिथला रिपोर्ट तयार करण्यात आला आणि त्या रिपोर्टमध्ये असं दाखवलं गेले की तिथं पाच सहा महिला तिथून बाहेर निघतात, पण तो व्हिडिओ चुकीचा आहे, तिथं कुठल्याही महिला नव्हत्या. पण तो दुसरीकडचा व्हिडिओ ऑनलाईन काढून तो त्या ठिकाणी त्या व्हिडिओमध्ये मिक्स केलेला आहे. मी मगाच सांगितल्यापासून ज्या ज्या वेळेला योद्धा शरण येत नाही त्या त्या वेळेला त्याला बदनाम केलं जातं. रमेश बारस्कर एका सर्वसामान्य कुटुंबातून जन्माला आलेला. वडील टेलर, आई घरकाम करायची. पैलवानकी करत करत टेलरचं काम करत असताना तुम्हाला माहित आहे, मागील पन्नास चाळीस साठ वर्षापूर्वी टेलरचा व्यवसाय म्हणजे बलुतेदारामध्ये मोडला जाणार. अठरा आलुचेदार आणि बारा बलुचेदार. जेव्हा एखादा ड्रेस शिवायला येईल त्यावेळेला आमच्या घरामध्ये चपाती भाकरी केली जायची. अशा परिस्थितीतनं पुढं आलेला. माझी आई पाच रुपयेत सकाळची भाजी आणि संध्याकाळची भाजी, भाजी म्हणजे डाळीची आमटी आणि भात. आम्ही तीन भावंड, एक बहीण, आई वडील, हा आमचा घरकुटुंब. आणि त्यातच दररोज डाळीची आमटी आणि भात आम्ही खाणारी. डाळीच्या आमटीमध्ये त्या डाळ आली तर आम्हाला आनंद व्हायचा. जसं आज एखाद्या कार्यक्रमामध्ये आपल्या ताटात मटण आल्यानंतर ते सगळ्यांनाच मनुष्य आनंद होतो मटण आल्यानंतर, पण ते व्यक्त होत नसतो. आणि ते खाल्ल्यावर आनंद जसा होतो तसा डाळीच्या आमटीत आमच्या डाळ आली त्या पातळ डाळीत तर आम्हाला आनंद व्हायचा. अशा सर्वसामान्य कुटुंबातून येऊन एखादा कार्यकर्ता प्रस्थापित कुटुंबातला नाही पण त्याला कार्य करण्याची तडप आहे, काम करण्याची इच्छा आहे, अशा सर्वसामान्य कुटुंबातून येऊन रमेश बारस्कर सारखा ग्रामपंचायतला सदस्य दोनदा होतो, ते बी राज्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक मतान मोहोळ शहरामध्ये जवळजवळ सत्तर ते ऐंशी लोक त्या निवडणुकीला थांबले होते. त्यामध्ये दोन टर्म म्हणजे दहा वर्ष या मोहोळ शहरातल्या जनतेने एक नंबरची मतं देऊन निवडून दिले की हा मुलगा चांगलं काम करतो, हा पोरगा चांगलं काम करतो. नगरपालिकेची निवडणूक लागली. हा इतिहास आहे महाराष्ट्रामध्ये. एका सर्वसामान्य कुटुंबातून पुढे येऊन हा आपला स्वतंत्र पॅनेल उभा करतो आणि त्या पॅनेलच्या माध्यमातून मोहोळ शहरामध्ये सगळ्यात जास्त रेकॉर्ड ब्रेक मोहोळ शहरात नव्हे तर त्यावेळेला सहा नगरपालिकेची निवडणूक राज्यामध्ये झालं होतं. सहा नगरपालिकेत सगळ्यात जास्त मतधिक्याने निवडून येणारा रमेश बारस्कर आणि त्याला आता आपण बदनाम केलं पाहिजे म्हणून सातत्यानं खोट्या कारवाई करण्याचा प्रयत्न केला गेला. दोन हजार सहाला माझं हॉटेल गारवाचं ओपनिंग झालं, दोन हजार एकोणीसला आर्यन हॉटेलचं ओपनिंग झालं आणि त्यावेळेपासून सरकार ह्यांचं, सगळी सत्ता ह्यांची, सगळी यंत्रणा ह्यांची आणि त्यांच्या विरोधामध्ये आवाज उठवण्याचं काम, त्यांना विरोध वाटतो, पण आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी, आमच्या अधिकारासाठी आम्ही त्या ठिकाणी लढाई लढतो. तुम्ही जर विरोध समजत असाल तर तो तुमचा दोष आहे, आम्ही आमच्या हक्कासाठी लढतो, पण हा लढणारा ह्याला थांबवलं गेलं पाहिजे म्हणून माझ्यावर ॲट्रॉसिटीची तीनशे सातची केस केली गेली, मला तडीपारची नोटीस काढली गेली, सगळ्या खोट्या कारवाया केल्या गेल्या. रमेश बारस्कर गावामधून तलवार घेऊन फिरतो, पाच सहा कार्यकर्त्याला हप्ता वसूल करतो, एका टमटमवाल्याकडून नरड्याला तलवार लावून अडीच हजार रुपये वसूल केलं. अशा खोट्या प्रकारचं माझ्यावर आरोप लावलं गेलं आणि मला तडीपारची नोटीस काढली गेली. पण त्या ठिकाणी कोर्टानं दूध का दूध पाणी का पाणी केलं. आमचा न्याय व्यवस्थेवर विश्वास आहे आणि न्याय व्यवस्थेनं त्या ठिकाणी आम्हाला यांच्यावर कुठलीही कारवाई करता येत नाही, सगळं खोटं आहे म्हणून त्या ठिकाणी सांगितलं गेलं. आणि अशा वेगवेगळ्या खोट्या कारवाई करत असताना सर्वसामान्य कुटुंबातून आम्ही येत असताना, एवढा आम्हाला विरोध असताना, एवढं आमच्यावर बारीक लक्ष असताना, एवढंच काय तर आर्यन हॉटेल समोर भिंत बांधण्यासाठी एस्टिमेट केलं गेलं, तांत्रिक मान्यता घेतली, टेंडर फ्लॅश केलं आणि वर्क ऑर्डर दिली की आर्यन हॉटेल समोर भिंत बांधा. त्या पाटबंधारे खात्याचा एक्झिक्युटिव्ह सोलापूर जिल्ह्याचा रमेश क्षीरसागर माझा मित्र, मी त्याला भेटलो. अरे अशा अशा पद्धतीनं रमेश केलेला आहे. त्यानं सांगितलं हे चुकीच्या पद्धतीनं राजकीय दबावाखाली केलेलं आहे, तुला काही होत नाही, तू काय काळजी करू नको, जा. पण त्यांचा जीवापाड प्रयत्न झाला की रमेश बारस्करचा धंदा या ठिकाणचा जो बिझनेस आहे तो बंद पडला पाहिजे. पण तरी देखील व्यवसाय माझा चालू आहे. सातत्यानं कारवाया त्या ठिकाणी जर दारूचा व्यवसाय तिथं नव्हताच, माझं लायसनच नव्हतं, माझं शाकाहारीचं हॉटेल असताना तिथं बाहेरून त्यांचाच कार्यकर्ता दारूची बाटली घेऊन येणार आणि पोलीस स्टेशनला फोन लावणार, इथं दारू आहे, ती त्याला धरल्यानंतर खोटी कारवाई करण्याचं काम सातत्यानं होत होतं. म्हणून लायसन देखील काढून घेतलं इच्छा नसताना. आता तर त्या ठिकाणी येऊन कोण फोन करणार नाही म्हणून अशा वेगवेगळ्या खोट्या कार्या कारवाया करून मला बदनाम करण्यासाठी सातत्यानं या ठिकाणी प्रयत्न या तालुक्यामध्ये केले जातात. म्हणून या ठिकाणी मी सांगतो की योद्धा ज्या वेळेला शरण येत नाही त्यावेळेला त्याला बदनाम केलं जातं. आपण या ठिकाणी भारत शिंदे नावाच्या व्यक्तीला पाठवून तिथला रिपोर्ट तयार केलेला आहे आणि त्या रिपोर्टच्या व्हिडिओमध्ये मी बघितलं, मी भारत शिंदेशी देखील बोललो, त्यांनी सांगितलं आमच्या एडिटरनं चुकीचं केलेलं आहे, पण आता ते मला काढता येत नाही. म्हणजे या ठिकाणी सगळा जाणून बुजून हा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. ज्या वेळेला योद्धा शरण येत नाही त्यावेळेला त्याला अशा पद्धतीनं बदनाम केलं जातं. पण आमचा मॅनेजर, आमचा त्या ठिकाणचा वर्कर त्यांनी सांगितलेला आहे, आपल्या हॉटेलची बदनामी करणाऱ्या जो कोणी असेल त्याच्यावर चारशे वीसचा गुन्हा दाखल केला जाईल, त्याच्यावर आबरू नुकसानीचा गुन्हा दाखल केला जाईल. राहता राहिला हॉटेलचा प्रश्न. हॉटेल लॉजिंग ही राहण्यासाठीच, लोकांची सोय करण्यासाठीच टॅक्स भरून सरकारने या ठिकाणी तयार केलेली व्यवस्था आहे. आणि त्या व्यवस्थेमध्ये फक्त लग्न झालेला कुटुंबच त्या ठिकाणी पहिलं राहत होतं, दुसऱ्याला राहता येत नव्हतं. मुलगी एक आणि मुलगा एक असं राहता येत नव्हतं. पण सुप्रीम कोर्टाचं जजमेंट झालं, ज्याचं लग्न झालेलं नाही त्यांना देखील त्या हॉटेलवर सगळ्या लॉजवर थांबता येत. फक्त त्या मुलीचं वय अठरा असलं पाहिजे आणि मुलाचं वय एकवीस असलं पाहिजे. आणि त्या ठिकाणी एक मुलगी आणि एक मुलगा राहण्यासाठी आले. असे अनेक सगळ्या लॉजमध्ये या मोहोळ शहरातल्या, तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या, महाराष्ट्रातल्या सगळ्या लॉजमध्ये त्या ठिकाणी परमिशन आहे की ज्या मुलीचं अठरा वय पूर्ण झालेलं आणि ज्या मुलाचं एकवीस वय पूर्ण झालेलं ते तिथे येऊन राहू शकतात. हा कायदा असताना देखील ज्या रूममध्ये ते मुलगा आणि मुलगी होते त्यांचं वय अठरा वर्ष पूर्ण होतं, मुलाचं वय पूर्ण असताना त्यांच्या आमच्याकडे आधार कार्ड असताना अचानक पोलीस आले, बराबर त्याच रूममध्ये दहा बारा पोलीस गेले. एकच मुलगा आणि एकच मुलगी असताना त्या ठिकाणी कारवाई करायला जवळजवळ आठ तासाचा वेळ घेतला. कुणाच्या सांगण्यावरून केलं ही मी त्यांच्यावर आरोप करणार नाही. ते कोर्टामध्ये सिद्ध होईल ती योग्य आहे का अयोग्य आहे, पण त्या कोर्टामध्ये सिद्ध व्हायच्या आधीच असंच पत्रकार म्हणून कुणाला तर पाठवणे आणि बदनामी करणे हे याचा खुलासा झाला पाहिजे, लोकांना समजलं पाहिजे. म्हणून या ठिकाणी योद्धा शरण येत नाही त्यावेळेला त्याला अशा प्रकारे बदनाम केलं जातं. धन्यवाद.